आज आपण फुलकोबीची म्हणजे flower chi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग बघूयात रेसिपी. तर पहिले आपण फुलकोबी धुवून घेऊयात. तर इथे मी गरम पाणी घेतले आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालूयात. आता त्या गरम पाण्यामध्ये आपण फुलकोबीचे तुकडे घालूयात. अशा प्रकारे धुल्यामुळे फुलकोबीवरची जी धूळ आहे किंवा त्यातले जे किडे आहेत ते निघून जातील. आता ही फुलकोबी पाच मिनिटे आपल्याला पाण्यातच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला तो बनवून घेऊया. पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा ते एक इंच आलं, दोन चमचे भाजलेलं खोबरं, एक चमचा भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी कोथिंबीर याची फाईन पेस्ट बनवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो आणि कांद्याचं पेस्ट बनवून घेऊया. तर इथे मी एक टोमॅटो आणि एक कांदा चिरून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे बारीक करून घेऊया. आता ही फुलकोबी पाण्यामधून काढून घेऊयात आणि परत एकदा थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चला तर मग आता भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी तीन चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे. आता त्यामध्ये लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीरचं जे पेस्ट बनवलं होतं ते घालूयात आणि एक मिनिटासाठी लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झाले की त्यामध्ये टोमॅटो आणि कांद्याचा जो पेस्ट बनवला होता ते घालूयात आणि पाच ते सहा मिनिटासाठी लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. म्हणजेच त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे हे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट घालू शकता. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा भाजलेलं बेसन, एक चमचा किचन किंग मसाला टाकून हे सर्व मसाले एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतून झाले की त्यामध्ये फुलकोबीचे तुकडे घालूयात आणि हेही एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. फुलकोबी मसाल्यामध्ये छान परतून झाले की त्यामध्ये एक ते दीड कप किंवा एक ग्लास पाणी घालून सात ते आठ मिनिट लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे ही fulgobi chi bhaji सात ते आठ मिनिटांनी शिजलेली आहे. तर अशा प्रकारे चमचमीत अशी fulgobi chi bhaji तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.